फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण महाराष्ट्राची खासियत फेमस misalpav ही रेसिपी पाहणार आहोत. करायला एकदम सोपी, तुम्ही घरच्या घरी केली तर ते तुम्ही जी बाहेर ज्या पैशात खाता तेवढ्या पैशात तुम्ही पूर्ण कुटुंब खाऊ शकता. त्यासाठी मी मटकी कालच भिजत घातली होती आणि रात्री त्याला मोड आणली आहेत. पावशेर मटकी घेतली, छान अशी धुवून घेतली तिला, त्यामध्ये मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे आणि पाणी टाकलं आहे. आपण पाच मिनिटासाठी त्याला मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. खूपच झटपट होणारी आणि चवीला एकदम भन्नाटाची. त्यासाठी आपण वाटण तयार करणार आहोत. दोन कांदे, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे. खोबरं आणि कांदा मी गॅसवर भाजला आहे काळा, त्यामुळे खूपच चविष्ट होईल आपली मिसळ. प्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरे टाकले आहे, मोहरी टाकली आहे. ती छान तडतडली की आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो छान असा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूपच सुंदर रेसिपी, स्किप न करता व्हिडिओ पाहायचा आहे फ्रेंड्स, म्हणजे तुम्हाला समजेल कशी बनवली आहे आणि कशी केली आहे. त्यानंतर आपण जे लसूण, खोबरं आणि कांदा ते वाटण बनवलं होतं ते छान आपण टाकलं. छान आपण मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. खूप सुंदर चवीला अशी भन्नाट. हे बघा, त्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकतोय आणि थोडीशी कोथिंबीर. खूपच छान स्वाद लागतो त्याने. छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे जो आपण टोमॅटो टाकला आहे तो छान असा शिजून निघेल. बघा किती छान सुज शिजला आहे आणि कडेने पण त्याला तेल सुटलं आहे. अजून आपण मसाले टाकले नाहीत, आपण मसाले आता टाकणार आहोत. त्यामध्ये आपण छान असं घरगुतीच मसाल्यांचा वापर करणार आहोत. माझा काळा घरगुती मसाला टाकला एक चमचा आणि मी घरीच बनवलेला मिसळ पावचा मसाला आहे तो एक चमचा टाकून छान असं आपण हलवून घेणार आहोत. बघा किती सुंदर घमघमाट सुटला आहे. भाजताना थोडंसं पाणी टाकायचं आहे आपण, म्हणजे मसाले आहे ते करपणार नाहीत, छान असे भाजले जातील. त्यानंतर आपण जी मटकी शिजवून घेतली होती हळद आणि मीठ टाकून ते पाण्यासकट त्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मटकी बाजूला सेपरेट काढून ठेवू शकता, फक्त त्या पाण्याचाच त्यामध्ये वापर करू शकता, पण मी संपूर्ण टाकला आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला पातळ हवी असेल, घट्ट हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता, पण मिसळ ही पातळ छान लागते, कारण आपण जेव्हा ती फरसाणमध्ये टाकतो ना तेव्हा खूप प्रमाणात त्यामध्ये रस्सा लागतो. हे बघा, एवढे ह्या प्रमाणात मी बनवली आहे.
गरम पाण्याचा इथे वापर केला आहे, त्यामुळे चव खूपच सुंदर लागते. त्यानंतर थोडीशी वरण कोथिंबीर टाकली आणि छान अशी पाच मिनटं मंद गॅसवर उकळी आणून घेतली आहे. हे बघा, आपण आता सर्व करतोय. सर्वप्रथम आपण फरसाण घेतला आहे आणि आपण जी मिसळ बनवली होती ती वरण सर्व करतोय. बघा किती सुंदर सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला मग पटापट पटापट लाईक करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही फ्रेंड्स, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि तुम्ही त्या बनवून खाऊ शकाल. हे बघा किती सुंदर झाली आहे. वरण आपण छान असा कांदा टाकत आहोत, चमचमीत अशी मिसळ. त्यानंतर कोथिंबीर आणि माझ्याकडे बारीक शेव होती ती वरण टाकत आहे. हे बघा किती सुंदर झाली आहे. चला मग पटापट पटापट बनवून बघा आणि बनवल्यानंतर कशी झाली ते मला मेसेजमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा, चला मग बनवून खा, स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वांनी आपली व आपली कुटुंबाची काळजी घ्या. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. हे बघा, अशा प्रकारे आपण छान अशी मिसळपावची रेसिपी केली आहे. व्हिडिओ स्किप न करता आपण पाहिलं त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. सर्वांचे धन्यवाद.